आपण लंडनवरून आलतो त्याच वेळेला नुकतं.
हम्म.
आपण 80ला 3 BHK.
झाले.
गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? मी मस्त, तुम्ही कसे आहात? चला तर आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मुमेंट आणि तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण होत हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. चला तर तुम्हाला आता थंबनेलवरनं कळालंच असेल की आज आपण बनवतोय गारवा. गारवा सगळ्यांना माहीतच असेल की भाकरी, उसळ, शेंगदाण्याची चटणी, दही भात वगैरे अशा पद्धतीमध्ये घेतात. आता प्रत्येकांच्याकडे वेगवेगळी पद्धत असते, सो प्रत्येकाने वेगवेगळं मेनू वगैरे घेऊन जातात. तर आमच्याकडे अशीच पद्धत आहे की भाकरी, तुरडाईचं उसळ, मुगाचं उसळ घेतात, झुणका घेतात. झुणका म्हणजेच पिठलं, पण ते सुकं असतं, लाल चटणी घालून वगैरे करतात. चला तर आपण हे ना की बिना कांदा बिना लसणाचं करत आहोत. तर पहिला तुरडाईचं उसळ करत आहे. त्यासाठी तेल, मोहरी, जिरं वगैरे छान अशी तडतडली की घालायची आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे की मी 1 चमचा खोबरं घातलेलं आहे, तिखट घातलेलं आहे आणि कढीपत्ता तुम्ही आवर्जून घाला कारण टेस्ट खरंच खूप छान येते. हिंग घाला त्यामध्ये, थोडंसं मीठ घाला चवीनुसार आणि नंतर थोडंसं साखर घाला आणि आपल्याला गरम मसालाही. यामध्ये मी कांदा, लसूण वगैरे काही यूज केलेले नाही आहे. जैन आपलं जे जेवण असतं ना की बिना कांदा बिना लसणाचं, त्याच पद्धतीने मी बनवत आहे. तूर डाळ मी शिजवून घेतलेलं आहे आणि ते फक्त आपल्याला 80% शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर आपला त्याचा पिठलंच होऊन जातं. सो त्यासाठी मी म्हटलं की 80% शिजवून घ्यायचं आहे आणि छान अशी ही ड्राय भाजी होऊन जाते, सुकी भाजी आपली. आणि हे आपलं उसळ तयार झालेलं आहे. वरून छान अशी कोथिंबीर घाला आणि जसं तुम्हाला सजावट करायचं आहे त्या पद्धतीनं आपण करू शकतो. आपलं तुरडाईचं उसळ तरी झालेलं आहे. इथं मी पिठल्याची तयारी करून घेत आहे. जे येलो कलरचं म्हणजे हळद आणि मिरची घालून करतात, तर तशा पद्धतीमध्ये नाही आहे, बेसन पिठाचंच करायचं आहे आणि आम्ही त्यांना झुणका म्हणतो. तर तेल छान तडतडलं, तेल ह्या झुणक्याला जास्त लागतं आणि कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे, मोहरी जिरं तर आपण ऑलरेडी घातलेलं आहे. आणि आपल्याला इथे तुम्ही लसूण वगैरे घालू शकता, पण इथं लसूण कांदा विरहित आपण करत आहोत. चटणी घालून घ्यायची आहे, थोडंसं मीठ घाला, साखर घालून घ्या आणि ह्याला ना पाणी थोडंसं कमी घाला कारण आपल्याला हेही ड्राय झुणका करायचा आहे. आणि नंतर ना आपण जसं पिठलं करतो ना सेम तसंच करायचं आहे, फक्त ह्यामध्ये मी चटणी घातलेली आहे आणि पाणी थोडंसं कमी घाला, त्यामुळे आपल्याला हे ना की सुकी झुणका म्हणजे होऊन जाईल आपलं हे. आणि अशा पद्धतीनं आपलं हे 2 मेनू तर झाले. शेंगदाण्याची चटणीही मी करून घेतलेली होती, भाकरीही केली, पण खूप गडबड होत होतं त्यामुळे मी क्लिप्स घ्यायचे विसरले. विसरला म्हणण्यापेक्षा की तेवढा वेळ मिळाला नव्हता, कारण वास्तुशांतीसाठी मी हे garava घेऊन जात होते आणि गृहप्रवेश खूप लवकर होता.
सो त्यासाठी मग म्हटलं की चला आता व्हिडिओ करत बसलं ना तर खूप वेळ जातो, तर आपल्या टाईमवरती पोहोचणार नाही आहे. म्हणून हे सगळे व्हिडिओ करत करत मेनू करायचं म्हटलं ना तर आपलं खरंच खूप वेळ वाया जातो. म्हणण्यापेक्षा कसं असतं की बाबा टाईम द्यावं लागतं आपल्याला त्याला, त्यामुळे मी म्हटलं की चला आपण बनवून घेऊ. कारण आता भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे नॉर्मली आपल्याला सगळ्यांना माहितीच असतं, नसेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण मी एकदा करून तुम्हाला दाखवेनच. दही भात मी करून घेतले, दही भाताचाही आपला व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनेलवरती आहे. तर गारवाच द्यायचा होता, लग्नाचा गारवा होता, त्यावेळेला मी 1 किलो तांदळाची दहीभात करून घेतलेला आहे, तेही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेच, नक्की तुम्ही एकदा बघा. आणि अशा पद्धतीने मी सजावटही करायला मला वेळ मिळालेला नाही आहे, त्यामुळे म्हटलं की थोडंसं छोटं मोठं फक्त आपले थोडंसं खोबरं वगैरे वर टाकून दिली आणि दहीभातामध्ये छान एक गुलाबाचं फूल वगैरे ठेवून दिलं, एवढंच मला फक्त टाईम मिळाला. त्यामुळे खूप गडबड होत होती, म्हणून म्हटलं की चला आपण असंच घेऊ, कारण गारवा हे शांततेचं प्रतीक म्हणलं जातं. म्हणजे कसं असतं की शांतता म्हणजे कुठलं तर एक शुभकार्य होत असेल, लग्न समारंभ होत असेल किंवा वास्तुशांती होत असेल, तर मोस्टली हा गारवा प्रकार हा आमच्याकडे तर देत असतात. म्हणजे कसं की बाबा एक गोष्ट आपली जे काही आपला कार्यक्रम आहे ते शांततेत होण्यासाठी. आणि मला तरी काय वाटतं की ह्याचा दुसरा एक असा आहे की जे पूर्वीपासून किंवा परंपरानुसार जे ऑलरेडी आधीपासून बनवत आलेले आहेत, तर लग्नासाठी म्हणा किंवा वास्तुशांती असेल किंवा घर वगैरे बांधत असतील, तर त्यावेळेला कसं असतं की लोड असतो तो ऑलरेडी कामाचा, तर ते कामाचा लोड कमी होण्यासाठी की दुसऱ्याने गारवा दिलं म्हणजे कसं आपले जे जवळचे नातेवाईक असतात, आत्या, मामा, मामी, मावशी वगैरे, ते असे गारवा करून देतात, म्हणजे ऑलरेडी त्यांचा वर्कलोड कमी होतो. म्हणजे जे काही आता लग्न कार्य आहे, लग्न कार्यामध्ये जर ते बनवत असतील, जर दुसऱ्याने गारवा जर देत असेल तर कसं की बाबा त्यांचं ती कामं होऊन जात असतात.
प्रेंता
तर ह्या हेतू आहे असा मला तरी वाटतो. तर चला थोडंसं शांततेचं प्रतीक पण होतं आणि आपल्याला हे द्यायचंही होतं, आणि म्हणून म्हटलं की अशा पद्धतीने छान छोटंसंच लई काही मोठं वगैरे गारवा बनवलेलं नाही आहे.
प्रेंता प्रेंता.
आणि हे वास्तुशांतीसाठी मी घेऊन गेलेले होते, खूप छान वाटलं मलाही बनवताना असं, आणि तेही खूप खुश झाले. तर ज्यांच्या घराचं वास्तुशांती होते ते होते नॉर्वेत, तर गावाकडून आपली गाडी आलेली होती, आपले गांधीनगर चिंचवडचे आहे ते, आणि आपल्या सुदर्शनचे फ्रेंड आहेत, सो त्यांची ही वास्तुशांती होती. आणि खूप छान पद्धतीमध्ये खूप कमी लोकांच्यामध्येच झालेलं आहे, कारण गावाकडचेच आलेले होते आणि मोजकेच आपल्या पुण्यातले होते. सो छान असं देवीची ओटीही भरली, मस्त असं वास्तुशांती झालं. खरंच कोलते पाटील जे आपलं प्रोजेक्ट आहे ना, त्यांचा इथं हा फ्लॅट होता, खूप छान फ्लॅट आहे, 3 BHK आहे, मस्त आहे, एन्व्हायरमेंटही खूप भारी आहे इथलं. मस्त असं देवीची ओटीही भरली, छान जेवणही झालं. आणि ग्राउंड बघून तर श्रीषा अशी नाचायलाच लागली की नाही मला आई मला ग्राउंडला जायचंच आहे. गार्डन होतं तिथं शेजारी.
आणि छान घरही खूप भारी होतं. आजकालचे तर एवढे रेट वाढलेले आहेत ना की मध्यमवर्गीय लोकांना घेणं खरंच पॉसिबल नाही आहे. आता तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं की बाबा ह्या वास्तुशांतीचा किंवा गृहप्रवेश विधीचा एक अविभाज्य भाग कोणता असेल, तर ते म्हणजे की आपलं दूध उतू घालवणं. तर घरोघरी समारंभात ना की दूध उकळल्याने घरात समृद्धी येते असं माझ्या माहितीनुसार तर माहिती आहे. तर नक्की मला जरूर कमेंट करून सांगा की बाबा दूध उतू घालवणं म्हणजे कशासाठी घालवतात वगैरे. आणि जे आपण रोज घरात ना ह्या गोष्टी दूध उतू जाऊ नये म्हणून त्याची आपण तरी खूपच काळजी घेत असतो. करा जरा गेलं तर पण बंद केलं तर
ये म्हटलं तरी येणार नाही आणि घरात असताना ते सगळं संपलं असतं.
येणार नाही. आणि आता संपलं. ए जाऊ दे की जाऊ दे. हा ओ शिशा गेलं बघ. सजिनेश्वर आरती करूया, आरती करू चोवीस.
त्रैलोक्यमंगल सुखाय कामदोह मालात्मकम.
हां खेळ. Okay, then next. अशा पद्धतीनं खूप छान अशी वास्तुशांती झाली, पूजाही खरंच खूप छान झाली. आणि नंतर जेवणाचा कार्यक्रम होता, पण ॲक्च्युली श्रीषाला ना वरूनही खाली दिसत होतं आपल्या ग्राउंड्स वगैरे, सो त्यासाठी ती हट्ट धरलेली की मला खाली घेऊन जावा. आणि खूप वेळ झालं ती वर तीच होती. सो म्हटलं की चला बाकीच्यांचं जेवण होऊसपर्यंत म्हटलं की आपण इकडे फेरी घालू. आणि मस्त असा हा गार्डनही खूप छान होतं तिथं आणि प्रोजेक्ट भारीच आहे, मलाही खरंच खूप आवडलं. आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोजचे काही ना काहीतरी मी व्हिडिओ घेऊन येतच असते की आपल्या कुकिंगचे असतील की मेन आपला फोकस कुकिंगच आहे. तर छोटे मोठे असे काहीतरी क्लिप्स वगैरे जे मला आवडतात किंवा जे काही शेअर करावं असं वाटतं किंवा ज्या गोष्टीतून आपण काहीतरी नवीन शिकतो वगैरे, तर त्यासाठी मी असे काहीतरी शेअर करण्यासाठीच व्हिडिओ घेऊन येते. चला तर मग thanks for watching, see you in next video, bye bye, take care.